8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिला सक्षमीकरण व महिलांच्या आरोग्याचे प्रश्न हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून सौ सीमाताई प्रीतम शेंडे, अध्यक्षा, ओबीसी महिला आघाडी हडपसर विधानसभा, संस्थापिका, उद्योजका, उद्योग समूह यांनी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मांजरी ग्रीन ते मांजरी बुद्रुक शिवाजी पुतळा येथे बाईक रॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये सर्व महिलांनी फेटे परिधान करून या रॅलीची शोभा वाढवली. मोठ्या संख्येने महिला या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, मी सीमा प्रीतम शेंडे, ओबीसी महिला अध्यक्ष. प्रथमतः सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आजची रॅली ही मी महिला सबलीकरण याच्यासाठी काढलेली आहे, कारण का तर आज आपण 21व्या शतकात असूनसुद्धा अजूनही महिलांच्यावर अन्याय, अत्याचार, महिलांचे आज बरेचसे प्रश्न असे आहेत की ते अजूनही मार्गी लागले नाहीत आणि प्रत्येकच अत्याचार असेल त्यावरती आपण प्रत्येक गोष्टीतच कायदा करून चालत नाही. त्यासाठी कुठंतरी समाजाचं प्रबोधन करण्यासाठी आजची ही रॅली मी काढलेली आहे.
नारी शक्तीचा विजय असो! नारी शक्तीचा विजय असो! एक नारी सबसे भारी, नारी सबसे भारी, एक नारी सबसे भारी, एक नारी सबसे भारी.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy Women's Day.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्यातर्फे सर्व हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी स्मिता गायकवाड, भारतीय जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष. आज सीमाताई शेंडे यांनी 8 मार्च महिला दिनानिमित्त एक खूप छानसा असा उपक्रम भरवला आहे की बाईक रॅली, की महिलांना जेणेकरून आजकाल आपण पाहतो की आता करोनाच्या काळामध्ये 2 वर्ष महिला घराबाहेर नव्हता, तर त्यावेळेस त्यांना म्हणजे खूप असं धकाधकीचं जीवन आणि एकदम कंटाळा आला होता. त्या ह्याच्यातून त्यांना दूर करण्यासाठी, मरगळ त्यांची बाहेर काढण्यासाठी त्यांनी ही एक आपली महिलांची एक रॅली भरवली आहे की जेणेकरून महिलांमध्ये उत्साह निर्माण होईल. आणि मला महिलांना आज महिला दिनानिमित्त एकच सांगावं वाटतंय की आपण एक कॉम्पिटिशन हे इतरांशी न करता आपल्या स्वतःशीच कॉम्पिटिशन करावी, की जेणेकरून कालपेक्षा आपण आज कसे सरस आहोत, कसे सरस करणार आहोत याबद्दल विचार केला पाहिजे आणि आपणही कशात कमी नाही आहे ही भावना नेहमी लक्षात ठेवावी. आणि महिलांमध्ये एक अशी शक्ती आहे जी पुरुषांमध्ये नाही आहे आणि एक खूप कायमस्वरूपी एक चांगलं काम करणाऱ्या अशा महिला आम्ही आज इथं जमलेलो आहोत.
सामाजिक क्षेत्रामध्ये सगळ्या काम करणाऱ्या महिला आहोत आम्ही. आणि सीमाताई शेंडे यांचे उपक्रम म्हणजे मागच्या वेळेस पण त्यांनी दिवाळी महोत्सव घेतला होता, तो पण खूप छान त्याला प्रतिसाद मिळाला. आताही बाईक रॅली म्हणजे छान असे त्यांचे उपक्रम चालू असतात. त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
महिलांना माझ्यातर्फे आणि सर्व महिलांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मांजरी ग्रीन ते मांजरी ग्रामपंचायत या ठिकाणी सीमाताई शेंडे यांच्या वतीने महिलांची बाईक रॅली घेण्यात आली. यामध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेऊन महिला दिनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आणि खरं तर हे रॅली काढण्यामागचा उद्देश की आज महिला कुठल्याही ठिकाणी कमी नाही आहेत आणि आज त्या बाईक चालवत फेटे बांधून अगदी उत्साहात महिला दिन साजरा करत आहेत. आणि याचा खरंच खूप आनंद होत आहे की सीमाताईंनी आज सगळ्यांना एकत्र करून या ठिकाणी जी रॅली घेतली त्या सर्व महिला एक उत्साहात या ठिकाणी आपल्या रॅलीमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि महिला दिन म्हटलं की एक वेगळा उत्साह महिलांमध्ये असतो आणि सगळं आपलं विसरून ते या ठिकाणी आपला महिला दिन साजरा करत असतात. पुन्हा एकदा मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नारी शक्तीचा विजय असो! नारी शक्तीचा विजय असो! एक नारी सबसे भारी, एक नारी सबसे भारी.